आता मी या पूजेची उत्तर पूजा करणार आहे. नैवेद्य पण दाखवून दिला. दिवा, अगरबत्ती, हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. महादेवांना भस्म लावला. ही सर्व पूजा आता नदीमध्ये सोडून द्यायची. तसं तर सर्व ताईंना माहिती आहे की पूजा ही नदीमध्येच सोडतात. दरवर्षी आपण गणपतीची स्थापना का करतो, हा उत्सव कुणी सुरू केला व का केला हे सर्व दादांना व ताईंना माहितीच असेल. तरी पण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. अठराशे ब्याण्णव साली पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये त्यांच्या एकुलत्या एक मुलाचा मृत्यू झाला. या घटनेने त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई व ते स्वतः खचून गेले. त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी त्यांना आधार दिला. दत्ताची व गणपतीची मूर्ती तयार करायला सांगितली. त्यांची पूजा करायला सांगितली. ही दोन्ही दैवत तुमचे नाव उज्ज्वल करतील. जसे आपले अपत्य आपले नाव उज्ज्वल करते असे ते पण करतील असे सांगितले होते. दत्ताची संगमगौरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती तयार करून घेतली. त्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती. परिसरातील बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, काका हलवाई, नारायणराव बाजेवाले, नारायणराव भुजबळ यांच्यासारख्या अनेक लोक हजर होते. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली गणेश उत्सवांची सुरुवात केली. अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेल्या गणेश उत्सवांची परंपरा परिसरातील नागरिकांनी पुढे सुरू ठेवली. ती परंपरा सर्व घरोघरी पाळली जाते. म्हणून आजही सर्व घरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली जाते.
उभा आडवा घेतो तो आडवा नको. पडलीच पडली माझी.
कुठं पडली?
इथं रस्त्याला उतरता सोसायटीत. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
देव.
आणि दारात एखादा देऊ ना.
हा, दारू पण ती चालली जाईल.
म्यावला देऊ का? नाही चावत नाही ती म्याव. हे बघ, तिथं पण ठेवू का ग?
मग देवाला ठेव
हे बघ. नाही चावत.
ह्या वाटीत का?
रिकामी हा याची खळी साखरची वाटी असेल ना तिथं.
हे बघ, ये इथं. हात लाव, हात लाव असा. लाव हात असा.
नको.
नाही चावत.
नाही काही करत रुद्रांशी.
धर. काय नाही करत, हे बघ.
धर, खा.
बाहेर जायची ह्याच्यावरती जागा मॅम.
धर रे.
मोदक खाती का मॅम?
दे तिला पण थोडा.
धर. म्याव, हे बघ.
आपलं पिल्लू खायचं गेल्या वर्षी.
ठीक आहे. खाते खाते खाते. आता भूक लागलेली म्हणल्यावर खाणारच ना.
देवाला प्रसाद.
ऐ मम्मी, हे बघ.
हा, काय होत आहे?
हं? हार हा थांब.
हा रवा आहे ना सौरभ,
इथं काळ पडत.
जास्त नको हे करू. अगरबत्त्या उचलून घे, त्याचा काळा धूर निघतो का? काही चांगला रवा नाही हा, आणि दिलेला सगळा असा चिकट चिकट होतं त्याचं दुसरं काही
नाही नाही, त्या काठीने काढलं ते.
शिऱ्याला आहे ना दुसरा रवा आणला होता.
तो चांगला नाही झाला.
नाही चांगला होता तो, पण लई बारीक आहे तो, चिकट होतो. काय झालं तर
काय नाही, आली आली तरी काढली.
पाणी घेऊ दे.
म्यावनी फक्त चाटलं वाटतं ते, खाल्लं नाही. दिलं दिलं मी थोडं खाल्लं.
जाऊ दे, कावळे खाऊन घेते.
मम्मी, आता तीन वाजता आरती केली, आता संध्याकाळी नाही ना करायला लागणार.
हा.
तसं आई तसं आई
पी ओ पीची आहे की कसं?
पी ओ पी शाडू मातीच्या छोट्या असतात.
अच्छा, त्या मोठ्या नसते.
आई
हां.
कुठे मिळू
कुठे आहे बघ,
कुठे लपली? शोध शोध तिला शोध.
शोध
शोधूच.
तू शोध.
कुठे कुठे आहे? दिसतच नाही. कुठे? जी.
समईमध्ये दिवे लावलेले, समईमधले तेल पण संपले आणि ज्या वाती लावलेल्या होत्या त्या विझून त्या वातीची राख पण झाली. कसला कापूस होता काय माहिती. कन्हेराचे जे गजरे होते ते मी दोन्ही साईडने देवघराला लावलेले आहेत. हे विम लिक्विड संपलेलं आहे, त्यातून आता काही निघत नाही, त्यामुळे मी असं मध्ये कट करते. थोडंसं पाणी टाकायचं आणि आपली दोन ते तीन टायमाची भांडी जेवढी म्हणजे भांड्यांवरती पण आहे, पण माझे तीन टायमाचे भांडे होतात यामध्ये घासून. आपले किती भांडे पडतात त्याच्यावरती पण आहे, नाहीतर परत काही ताई म्हणतील की तुम्ही तीन टायमाचे भांडे म्हणल्या, तीन टायमाचे आमचे भांडी होतात किंवा नाही होत. पण मी असं लगेच ते कचऱ्यामध्ये टाकून देत नाही.
कोलगेट पण संपल्यानंतर मी कोलगेट पण असंच टाकते आणि दोन ते तीन दिवस वापरते, लगेच कचऱ्यात टाकून देत नाही. शांत आणि प्रसन्न असलेल्या दगडूशेठ बाप्पांना आम्ही स्थापन केले आहे. आजचा ब्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका.